नमस्कार, चला आज आपण बनवणार आहोत एकदम मऊ लुसलुशीत असा रव्याचा हा शिरा. अचानक पाहुणे जर घरी असले असतील किंवा गोड खायचं मन झालं असेल तरीही तुम्ही झटपट हा रव्याचा शिरा करू शकता. एकदम चिकट होणार नाही किंवा घशामध्येही दाटणार नाही. परफेक्ट प्रमाणामध्ये सांगितलं आहे. चला तर मग लगेचच सुरुवात करू. सुरुवातीला पहा, या वाटीचं प्रमाण आहे, तुम्ही कोणतीही वाटी घेऊ शकता. एक वाटी आपण रवा घेतलेला आहे. त्याच्यानंतर अर्धी वाटी आपल्याला तूप घ्यायचं आहे. तुपाचं प्रमाण एकदम कमी आहे इथं. त्याच्यानंतर आपण एक पातेलं घेतलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे एक वाटी दूध. आता जेवढी वाटी आहे ना त्याच वाटीचं प्रमाण आहे. त्याच्यानंतर तेवढंच आपल्याला पाणी घ्यायचं आहे. जेवढं दूध तेवढंच पाणी घ्यायचं. केसर काड्या घालायच्या आणि हे गरम करायला ठेवायचं. त्याच्यानंतर इथं ड्रायफ्रूट घेतलेत आपण, आवडीनुसार तुम्ही कमी जास्त हे करू शकता किंवा स्किप केल्या तरीही चालेल. नंतर आपण साखरसुद्धा घेतलेली आहे पाऊण वाटी इतकी. आता काय करायचं आहे आपल्याला, कढई ठेवायची आणि त्याच्यामधलं आपल्याला तूप घालून घ्यायचं आहे. पूर्णपणे सगळं घालायचं नाही, थोडंसं बाजूला ठेवायचं आहे. आता तूप घालून झालं की त्याच्यामध्ये सुरुवातीला आपल्याला काजू आणि बदाम घालून घ्यायचे. एकदमच मनुका घालायच्या नाहीत, नाही तर त्या काळ्या पडू शकतात. तर पहा, थोडंसं लालसर याचा कलर झाला ना, ते आपल्याकडं मनुका आहेत ना त्या याच्यामध्ये आपण घालून घेऊ. सुरुवातीला घातल्या त्या काळ्या पडतील आणि करपतील म्हणून आपण घातल्या नव्हत्या. तर पाहू शकता गरम गरम तुपामध्ये जेव्हा आपण हे घालतोत ना, एकदम मस्त फुगून वर आलेला आहे. आता काय करायचं आहे, पूर्णपणे हे आपल्याला या प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि तूप गरम आहे ना त्या तुपामध्ये आपल्याला याच्यामध्ये रवा घालून घ्यायचा आहे. तर पहा, रवा घातल्याच्या नंतर आपल्याला लगेचच याला हलवायचं आहे, म्हणजे छान सर्व भागाला हे तूप लागल्या जाते आणि आपला रवा हा भाजतो. कमी तुपामध्ये सुद्धा छान शिरा हा करता येतो, पण इथं आपल्याला परफेक्ट हा रवा भाजावा लागतो, नाहीतर कच्चा जर राहिला रवा ते एकदम चिकट असा हा तुम्ही कितीही तूप टाकल्या तरी चिकट हा तुमचा शिरा होतो. त्याच्यामुळं काय करायचं आपल्याला, या पद्धतीने आपल्याला भाजून घ्यायचा. तुम्ही पाहू शकता टाकला तेव्हा एकदम पांढरा शुभ्र होता आणि आता छानसा याला लालसरपणा आलेला आहे. खूपच आपल्याला करपवायचा नाही, तर या पद्धतीचा आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे. आता भाजून झाला की आपण ते दूध आणि पाणी उकळायला ठेवलं होतं ना, केसर काड्या घालून ते याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे. आता आपल्याला एकदम मंद आचेवर गॅस करायचा आहे. भाजते वेळेससुद्धा आपण मंद आचेवर ठेवला, पण काही वेळेला काय होतं, थोडीशी आच जर जास्त असेल ना तर हे दूध तुमच्या अंगावर उडू शकतं. त्याच्यामुळं काय करायचं आहे, एकदम मंद आचेवर गॅस करायचा आणि आपल्याला हे एकाच वेळेला पूर्णपणे घालून घ्यायचं आहे दुधाचं मिश्रण आणि छान याला फेटून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता मस्त असला हा मऊ झालेला आहे. आता काय करायचं आहे, याला असंच आपल्याला एक ते दीड मिनिटासाठी त्याच्यामध्ये ज्या एखाद्या गाठी जर झाल्या असतील ना त्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत.
काढून घेऊन हवं असेल तर तुमचा थोडासा जाड असेल ना तर ते एखाद्या मिनटासाठी झाकण झाकून तुम्ही झाकूनसुद्धा ठेवू शकता. त्याच्यानंतर आपलं जे तूप उर्वरित होतं ना ते याच्यामध्ये आपण आत्ता घालून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट घालायचे आहेत. एकदमच कोरडा पडणार नाही तो, लगेचच हे घालून घ्यायचे. आता दुधामध्ये केलेला शिरा हा कधीही कोरडा पडत नाही किंवा घशामध्येही दाटत नाही आणि पाण्याचं प्रमाण आपण इथं योग्य वापरलेलं आहे, त्याच्यामुळे एकदम चिकटही होणार नाही आणि एकदम कोरडाही पडणार नाही. आता हे ड्रायफ्रूट सगळे मिसळून झाले की आपण झाकून ठेवलेलं होतं एक दोन मिनिटासाठी. आता झाकण काढू आणि जी साखर होती ना ती इथं आपण घालून घेऊ. आता साखर घालून घेतली की मंद आचेवरच आपला गॅस आहे, पण याला हलवून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता जेव्हा साखर विरघळेल ना तेव्हा हे थोडंसं सैलसर व्हायला लागतं किंवा तुम्हाला असं वाटेल की आपला हा शिरा हा चिकट झालेला आहे, पण तसं नसतं. साखर थोडीफार विरघळली ना त्याच्यामध्ये तर थोडा त्याला चिकटपणा यायला लागतो, नाहीतर तिनं सेट व्हायला लागली ना तसंही परफेक्ट आपला हा शिरा तयार होतो. तर पाहू शकता जेव्हा आपण साखर टाकताय ना थोडंसं सैलसर वाटतोय, नंतर एकदम मस्त आपली साखर जेव्हा सेट होईल ना तेव्हा आपला हा शिरा छान होतो. आता काय करायचं आहे, झाकण झाकून ठेवायचं. अजून एक ते दीड मिनिटासाठी झाकण झाकून ठेवलं की आपला हा शिरा तयारच होतो. अधूनमधून हलवून घ्यायचा आहे आपल्याला. तो झाकण उघडून पाहू तर पहा एकदम मऊ आणि लुसलुशीत हा आपला हा शिरा तयार झालेला आहे. देवाला नैवेद्य जर करायचा असेल ना तर झटपट होणारी ही शिऱ्याचा प्रसाद एकदम मस्त आहे. नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडणार आहे. तर या पद्धतीचा हा शिरा नक्की करा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर लाईकसुद्धा करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.